तर सुरुवात करूया एका नवीन ब्लॉगची मित्रांनो. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आपण निघालेलो आहे आपल्या जॉबसाठी मित्रांनो. सकाळ सकाळी मावशी भेटली, त्यामुळे तिला पण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केले आहे. आता इथून पुढे आपला प्रवास सुरू मित्रांनो. ही आहे सकाळची दृश्य, कसं दिसतंय वातावरण एकदम कडक मित्रांनो. इकडे या साईडला मित्रांनो कुर्ला स्टेशन आणि आपण निघालेलो आहे नाहूर स्टेशनकडे. बघा मित्रांनो, एकदम झकास असं वातावरण. आणि बघा लोकल ट्रेन, कधी पण जेव्हा बघितलं तेव्हा गर्दीच असते यामध्ये, ही तुम्हाला कधीच खाली भेटणार नाही. खरंच मित्रांनो खूप असं भारी या ठिकाणचं वातावरण आहे. आणि बघा मस्त हवेत केस उडवत मी या ठिकाणी चाललेलो आहे मित्रांनो. तर आता आपण हे गोदरेजचं जे बिल्डिंग आहे मित्रांनो ते कॅप्चर केलेले आहेत. फायनली आपण आता पोहोचलेलो आहे नाहूर स्टेशनला. तर आता आपण निघालेलो आहे नाहूर स्टेशनकडून नाहूर ईस्टला जाण्याकरता. हे आहे बाहेर निघण्याचा रस्ता मित्रांनो. तर आपण आता निघालेलो आहे बाहेर. हे आहे नाहूर ईस्ट. थोड्याच वेळात आपली गाडी इथे या ठिकाणी येणार. आता आपली आता आलेली आहे गाडी एर्टिगा. चला सेल्फ मारूया आणि निघूया आपल्या कामाकडे. कशी दिसते मित्रांनो गाडी यातून. तर आपण आता निघालेलो आहे आपल्या कामाकडे, म्हणजे पवईला जाण्यासाठी नाहूर स्टेशनवरून. तर बघा मित्रांनो, एकदम फ्रेश आणि एकदम हसत खेळत निघालेलो आहे आपण सकाळच्या वेळेस. तर हे बघा आपण फायनली पोहोचलेलो आहे पवईला. हे आहे पवईचा तलाव. <clears throat> सकाळ सकाळी एकदम मस्त असं एकदम थंड आणि एकदम धुक्याचं वातावरण त्या ठिकाणी होतं मित्रांनो. म्हणून असं वाटलं की कॅप्चर करायचं मोबाईलमध्ये. खरंच खूप असं भारी या ठिकाणी वाटत होतं सकाळी सकाळीच्या, आणि खरंच बघण्यासारखं आहे एकदम भारी असं या ठिकाणी सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या. बघा मित्रांनो, आणि तुम्ही पण एन्जॉय करा.
खूप खूप मस्त. आणि या ठिकाणी थंडी पण खूप जास्त जरा जाणवत होती मित्रांनो. हे बघा, तलावाच्या बाजूलाच अक्षरशः कबूतर मस्तपैकी. आणि हा रोड आहे जोगेश्वरी लिंक रोड. या ठिकाणचं वातावरण बघा मित्रांनो, कसं वाटतंय. हे जोगेश्वरी लिंक रोड आहे मित्रांनो हा. पलीकडच्या साईडला गाडी पार्क करून आपण या ठिकाणी एक मोबाईलमध्ये घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तरी बघा मित्रांनो, आणि ही आहे आपली गाडी या ठिकाणी उभी केलेली आहे मित्रांनो. मस्त असं मर्सडीज या ठिकाणी एकदम रफमध्ये गेली. क्रॉस करताना सुद्धा खूप भीती या ठिकाणी वाटत होती, कारण रस्ताच तसा एकदम खूप अशा गाड्या तिथून हे होत आहेत. हे बघा आपली गाडी. तर आपण आता निघूया आपल्या लोकेशनकडे. चला निघलोय आपण आपल्या लोके लोकेशनकडे. बघा गाडीतून कसा वरतून जो जातोय तो मेट्रो ब्रिज आहे मित्रांनो. आणि आता आपण थोडं स्वतःला पण थोडं कॅप्चर करूया. कसं वाटतंय सकाळ सकाळी मित्रांनो, एकदम फ्रेश. आणि गाडी म्हटल्यावर त्यामध्ये तर काही बघायचंच काम नाही मित्रांनो. तर हे आहे पवईचे बिल्डिंग मित्रांनो. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका भावा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी आता येणार येत राहणार मित्रांनो, त्यामुळे support करा.